नमस्कार मित्रांनो, या चॅनेलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज झालेल्या शिंदवणे येथील आमदार हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूर आणि बकासूरचा पैरा होता फाजील हा बैल. तर बकासूरने पुन्हा एकदा हिंदकेसरी होण्याचा मान पटकवलेला आहे. महाराष्ट्रभर बैलगाडा शर्यत प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा बकासूर पुन्हा एकदा हिंदकेसरी झालेला आहे मित्रांनो. आणि बकासूर आणि फाजील यांनी या बैलगाडा शर्यतीमध्ये एक नंबर पटकवलेला आहे. मित्रांनो, आजच्या झालेल्या आमदार केसरी या बैलगाडा शर्यतीमध्ये एकूण बक्षिसे ही सात होती आणि या मैदानाची प्रवेश फी पंधराशे रुपये होती. पहिल्या क्रमांकाचे बक्षीस होते बुलेट गाडी, त्यानंतर होते दुसऱ्या क्रमांकासाठी युनिकॉर्न गाडी आणि तिसऱ्यासाठी सोनी बाईक होती, चौथ्यासाठी होती स्प्लेंडर बाईक, पाचव्यासाठी एकावन्न हजार, सहाव्यासाठी एक्केचाळीस हजार, सातव्यासाठी एकतीस हजार अशा प्रकारे येथे बक्षिसे होती. तर प्रथम क्रमांकाचे बक्षीस बकासूर आणि त्याच्या जोडीला धावला तो म्हणजे फाजील. बकासूर आणि फाजील यांची गाडी गट पास वेळेपासूनच चांगली धावत होती. तर यामध्ये गट क्रमांक सातमध्ये बकासूर आणि फाजील यांची गाडी विजयी ठरली. त्यानंतर सेमी क्रमांक पाचमध्ये बकासूर आणि फाजील आणि त्यांच्या विरोधात अटीतटीची लढत देणारे ते म्हणजेच निंबाळकर सर यांचा सर्जा आणि पिस्टन बावीस अकरा यांच्यामध्ये सेमी क्रमांक पाचमध्ये अतिशय लढत पाहावयास मिळाली आणि बकासूर आणि फाजील यांच्या गाडीने बाजी मारून विजयी ठरली. त्यानंतर यामध्ये गौतम भैया काकडे यांचा मॅगी आणि माणिक यांना चौथा क्रमांक या मैदानावर मिळालेला आहे. त्यानंतर सुभाष तात्या वांगडे यांचा वजीर याला तिसरा क्रमांक मिळालेला आहे. तर लाराला या मैदानावर सहाव्या क्रमांकावर समाधान मानावे लागलेले आहे. कॉकटेलला पाचवा क्रमांक मिळालेला आहे. अशा प्रकारे क्रमवारी आहे. परंतु या मैदानावर विशेष घडले ते म्हणजे बकासूर हा आठ वेळा हिंदकेसरी ठरणार आहे आणि ठरल्यासमानच आहे. या अगोदर बकासूर हा सात वेळा हिंदकेसरी होता, परंतु या मैदानापासून आता बकासूर हा आठ वेळा हिंदकेसरी ठरणार आहे.
या बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूरला साथ मिळाली ती फाजील बैलाची. फाजील बैल हा शिवाजी काशीनाथ पाटील हा बैल पडलेगाव बत्तीस शिरोळेगाववरून घेतलेला आहे आणि एक वर्षापूर्वी अगोदरच हा बैल घेतलेला आहे शिवाजी यांनी आणि हा बैल अडीच ते तीन वर्षाचा आहे आणि तो आज बकासूरसोबत पळालेला आहे आणि बकासूरबरोबर तो सुद्धा या मैदानावर हिंदकेसरी ठरलेला आहे. आत्ताच पार पडलेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर सुद्धा बकासूरला सेमी क्रमांक चारमध्ये थोडा डिस्टर्ब झालेला होता आणि काही लोकांनी हा निर्णय पुसेगावचा बकासूरसाठी योग्य नाही असे सुद्धा सांगितलेले होते. परंतु आत्ता मात्र या मैदानावर जिंकून बकासूर हा डायरेक्ट हिंदकेसरी ठरलेला आहे आणि पुसेगावच्या मैदानावर राहिलेली सहनिशा आता या मैदानावर पूर्ण झालेली आहे आणि बकासूर हा हिंदकेसरी ठरलेला आहे. मित्रांनो, बकासूरने पुन्हा एकदा दाखवून दिलेले आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात टॉपचा बैल कोणता आहे ते सर्व बैलांना दाखवून दिलेलं आहे आणि बैल मालकांना सुद्धा दाखवून दिलेला आहे आणि प्रामाणिकपणे सर्व गाडा मालकांनी हे समजून सुद्धा घ्यायला पाहिजे की बकासूरसारखा इतका वेगवान बैल अजून तरी महाराष्ट्रामध्ये तयार झालेला नाही या घडीला. या अगोदर होऊन गेले खूप मोठा लक्षा, छोटा लक्षा, मोठा सोन्या असे बरेचसे बैल होऊन गेले, परंतु या घडीला तरी बकासूरला तोड देण्यायोग्य दुसरा बैल हल्ली कोणता नाही दिसत. मित्रांनो, आपणास पुढील एक खुशखबर सांगत आहे की अठरा तारखेला एक मैदान होत आहे आणि या मैदानावर सुद्धा बकासूर येण्याची शक्यता आहे, कारण तर या मैदानावर खूप मोठमोठी बक्षिसे असणार आहेत. पहिले बक्षीस हे अडीच लाखाचे आहे आणि हे मैदान होणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला येथे हे मैदान होणार आहे अठरा तारखेला. तर या मैदानावर सुद्धा बकासूर आपणास दिसणार असे एक अंदाज माझा आहे. तर पाहूया या मैदानावर बकासूर येईलच अशी अपेक्षा करूया. त्याचबरोबर या आमदार हिंद केसरीच्या मैदानावर माणिक आणि मॅगी हे सुद्धा बैल खूप छान पळालेले आहेत. गौतम भैया काकडे यांचे हे बैल आहेत. हे दोनही बैल खूप वेगाने धावत होते. त्यानंतर सुभाष तात्यांचा वजीरसुद्धा येथे चांगला धावलेला आहे आणि लारासुद्धा सहावा क्रमांक मिळवलेला आहे लाराने. लारासुद्धा या मैदानावर खूप वेगाने धावत होता. त्यानंतर कॉकटेलसुद्धा होता. कॉकटेलनेही पाचवा क्रमांक मिळवलेला आहे. तो सुद्धा या मैदानावर चांगला धावत होता. आणि अशा प्रकारे हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर फाजील आणि बकासूर यांनी बाजी मारलेली आहे. आणि पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर जो काही बकासूरला डाग लागलेला होता की सेमीमध्ये बकासूरला निर्णय द्यायला नाही पाहिजेत होता, परंतु आत्ता सर्वांना दाखवून दिलेले आहे बकासूरने की कोण जास्त पळणारा बैल आहे ते या मैदानावर दाखवून दिलेले आहे. या आमदार हिंदकेसरीच्या मैदानावर पळण्यासाठी बकासूरला कोणत्याही प्रकारचा अडथळा आलेला नाही आणि भरधाव वेगाने येथे तो धावत होता आणि एक नंबर केलेला आहे. बकासूरला मित्रांनो मैदानावर पळण्यासाठी कोणताही अडथळा नसला आणि पायरा योग्य असला तर बकासूर हा शक्यतो हरू शकत नाही. कारण ज्या मैदानांवर बकासूरची हार झालेली आहे तेथे काहीतरी अडथळा निर्माण झालेला आहे. कोणीतरी साईडने काही मारत असते किंवा पब्लिक आत येत असते, गाडी कडेने लागत असते. अशा प्रकारे या कारणांमुळे बकासूरची काही मैदानांवर ही हार होताना आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.